देता की जाता, देता की जाता, देता की जाता, देता की जाता.
पुणतांब्यातून शेतकऱ्यांच्या किसान क्रांतीचे देता की हे आंदोलनाचं दुसरं पर्व सुरू झालंय. त्यात आता महिलांनीही उडी घेतली आहे. उद्यापासून शेतकऱ्यांच्या लेकींनी उपोषण करून पाठिंबा देणार आहे. मागील चार वर्षामध्ये शेतकऱ्यांनी आणि शेतकरी संघटनेने बरेच आंदोलनं केली, परंतु राज्य शासनाने, केंद्र सरकारने या सर्व आंदोलकांचे आंदोलने मोडीत काढली आहेत. कोणालाही या ठिकाणी न्याय दिला नाही. आतापर्यंत राज्य शासनाने जे काही आश्वासने शेतकऱ्यांना दिली ती कुठलीही आश्वासन त्यांनी पाळली नाही. म्हणून किसान क्रांतीने पुन्हा एकदा नव्याने आंदोलनाचा पावित्र्य घेत संक्रांतीच्या मुहूर्तावर पुणतांबा येथून या आंदोलनाची मशाल पेटवली गेली होती. त्यानंतर जिजाऊंचे जन्मस्थान म्हणजे सिंदखेड राजा येथून देता की जाता या आंदोलनासाठी जागर किसान क्रांतीचा या यात्रेला सुरुवात केली गेली आहे. या यात्रेचा समारोप शिवजयंतीच्या म्हणजेच एकोणावीस फेब्रुवारीला होणार आहे. तत्पूर्वी याच आंदोलनासाठी पाठिंबा देण्याचे काम आता शेतकऱ्यांच्या लेकी करत आहेत. त्यासाठी आज पुणतांब्यातील किसान क्रांती मैदान येथे धरणे आंदोलनासाठी बसल्या आहेत.
अ, गेल्या एक जून दोन हजार सतरा रोजी जे किसान क्रांतीने संप जो पुकारला होता, तर त्या संपात सरकारने सत्तर टक्के मागण्या मान्य करू आम्ही असं सांगितलं होतं. तर अ, त्यात त्यांनी कसं केलेलं की आश्वासन दिले, त्यांनी बोलवलं, चर्चेला बोलवलं, आश्वासनं दिले, पण त्यातून त्यांनी एकाही याच्यावर गंभीरपणाने त्यांनी निर्णय घेतलेला नाहीये. त्यांनी अ, कर्जमाफी दिली, पण संपूर्ण कर्जमाफी दिलेली त्यांनी, पण त्यात त्यांनी इतके अ, अटी आणि शर्ते टाकले की ते सामान्य शेतकऱ्यापर्यंत आलेलंच नाहीये. तर आज जे हे किसान क्रांतीने जे दुसरं पर्व चालू केलेलं आहे, तर आमचे जे वडील असू, भाऊ असू, काका, तर ते सगळे राज्यभर फिरतायत. आम्ही इथे कशासाठी बसलोय? फक्त त्यांना सपोर्ट करण्यासाठी आम्ही इथे बसलोय. आणि आम्ही इथे काय बसलोय, तर आम्ही अन्नत्याग करतोय उद्यापासनं. त्यात आम्ही अन्न अ, आम्ही काहीच इंटेक करणार नाहीये. आणि मग जे काही सरकारनी ह्याच्यावर लवकरात लवकर निर्णय घ्यावा. जर त्यांनी जर निर्णय नाही घेतला तर आम्ही हे सगळं तीव्र तीव्र आणि रोज रोज वाढत जाणार आहे. आणि जर तरीही त्यांनी दखल नाही दिला तर आम्ही अमरण उपोषणासाठी पण तयार आहोत.
उद्या सोमवारपासून याच ठिकाणी शेतकऱ्यांच्या लेकी अन्नत्याग आंदोलन सुरू करणार आहे. जोपर्यंत सरकार शेतकऱ्यांच्या म्हणजेच किसान क्रांतीच्या मागण्या पूर्ण करत नाही तोपर्यंत त्या अन्नत्याग करणार असल्याचा इशाराही देण्यात आलाय. ब्युरो रिपोर्ट, एस पी चोवीस तास, पुणतांबा.